जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र राष्ट्रीय उपाध्यक्ष मी शिला जयकुमार चर्जन. मैत्रिणींनो, तीन ऑगस्ट या दिवशी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवनी समाधी सोहळा हा ठिकठिकाणी फार मोठ्या थाटात साजरा होत आहे. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त मी आपणासमोर त्यांच्या एका अभंगना अभंगाचं विस्तृत विश्लेषण अर्थासहित आपणासमोर सादर करत आहे. तर तो अभंग आहे, लागलासे काळपाठी, लागलासे काळपाठी कोण तुटी करी त्यासी, ऐका ऐका पंढरीनाथा निवारा भयापासूनी, नको नको या उपाधी जोडा संधी काळचक्र, सावता म्हणे करुणा करा अहो श्रीधरा दयाळा. संत सावता महाराज हे कृषी संस्कृतीची अगदी त्यांची घट्ट नाळ जुळलेले संत पुरुष होते. ते कायम आपल्या शेतमळाशी जुळलेले आहेत. त्यांनी आपली जातकुळी, आपले कुणबीपण अवघ्या भक्ती संप्रदायात मोठ्या अभिमानाने उजागर केले आहे. त्यांच्या याच प्रवृत्तीचा प्रभाव संत तुकोबारायांवरही दिसून येतो. तुकोबारायांचे बरे झाले देवा कुणबी केले असे म्हणणे हे सावता महाराजांच्या आमुची माळियाची जात याच कृषी संस्काराचे आहे. धर्ममार्तंडाच्या छळांचे बाबतीतही हे दोन्ही संत सारखेच बळी आहेत. त्यामुळे काळाचे अंतर आपल्या धाडसाने भेदणाऱ्या या दोन्ही संतांच्या पाठीशी काळ लागला आहे. संत तुकोबाराय म्हणतात, नको नको मना गुंतू माया जळी, काळा काळ आला जवळी ग्रासावया. अगदी त्यांच्याप्रमाणे संत सावता महाराजांनीही काळाची जाणीव झालेली होती. सावता महाराजांचा हा विनंतीपर अभंग आहे. ते या अभंगात दयाळू असलेल्या श्रीधराला म्हणजेच पंढरीनाथाला माझे या भयापासून निवारण करण्याची ते विनंती करतात. ते त्या करुणाकराला म्हणतात की माझ्या पाठीशी काळ लागला आहे, त्याची कोण तुटी करणार? हे पंढरीनाथा, तुम्ही माझे म्हणणे ऐका आणि माझे या भयापासून निवारण करा. मला कोणतीही उपाधी नको, केवळ हे काळचक्र जोडा. आणि संतांचे व आपल्या माग आणि या संतांच्या आणि आपल्या मागण्यामध्ये फार मोठा फरक असतो. आपण स्वतःसाठी मागतो, पण हे संत मात्र सर्व जगासाठी हे वैश्विक त्यांचे मागणे असते. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला त्याच्या पाठीमागे काळ लागलेलाच असतो. याची जाणीव संतांना असल्याने ते सदैव नामस्मरणामध्ये लीन असतात. पण सामान्य माणसे मी आणि माझे याच अहंकारामध्ये आपण ग्रासलेले असतो. त्यामुळे आपल्या पाठीमागे लागलेल्या काळाची चाहूल ते ओळखू शकत नाही.
त्यामुळे ते जन्ममरणाच्या जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकून पडलेले असतात आणि दुःख भोगत असतात. आपली कणव केवळ संतांनाच येते. म्हणून ते वेळप्रसंगी स्वतःकडे कमीपणा घेऊन आपल्या अज्ञानी जीवांच्या हिताकरिता देवाकडे मागणी मागतात, देवाला विनंती करतात, हे देवा, तुमच्याशिवाय आम्हा अज्ञानी जीवाला, आम्हा अनाथांची पाठीमागे असलेल्या या काळापासून कोण सुटका करेल? या अभंगात पहिल्या चरणात श्री संत सावता महाराज म्हणतात, लागलासे काळपाठी कोण तुटी करी त्यासी. आम्ही परमा परमात्म्याचे निष्काम भावनेने अखंड नामस्मरण करून आपल्या पाठीमागे लागलेल्या या काळावर विजय मिळवून त्या काळापासून सुटका करून घेतली आहे व आपणही आपली सुटका करून घ्यावी अशी तळमळ त्यांनी त्यांच्या त्या अभंगाच्या मागण्यामध्ये आहे. चौथ्या चरणामध्ये सावता महाराज म्हणतात, करुणा करा अहो श्रीधरा दयाळा. देवा करुणा करा, या जगात आपल्यासारख्या दयाळू अन्न आपल्यासारखा दयाळू अन्न दुसरा कोणीही नाही. म्हणून अहो श्रीधरा दयाळा, मजवर दया करा आणि मरणाच्या दुःखातून, दुःखाच्या कचाट्यातून माझी सुटका करून या जीवाला आपल्याप्रमाणे सुखरूप करून टाका, हेच मी तुम्हाला मागणी मागतो. हे संत सावता महाराजांनी या त्यांच्या अभंगामध्ये मांडलेले आहे. जय ज्योती, जय सावित्री, जय सावता.